अंगणवाडी लगत भरते दारुड्यांची शाळा, लोह्याच्या चौंडी येथील प्रकार समोर. नांदेडच्या लोहा तालुक्यातील चौंडी येथील अंगणवाडी लगत दारुड्याची शाळा भरत असल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चौंडी येथील अंगणवाडी द लगत दारूच्या बाटल्या, पाण्याच्या वे पाण्याच्या बॉटला, वेफर्स, रॅपचा ढीग पडल्याचा व्हिडिओ गावातील एका युवकाने बनवत सोशल मीडियावर व्हायरल केला आहे.
या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की ही अंगणवाडीची शाळा कमी आणि दारूचा अड्डा जास्त.
याची चर्चा सध्या जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात होत असून अंगणवाडी परिसरातील दारुड्याचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
दारूच्या बॉटल, स्टिंगचे, पाणी पाऊच, हे हे आहे ग्रामपंचायत कार्यालय मौजे चोंडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. हे आहे ग्रामपंचायत कार्यालय आणि ही आहे अंगणवाडीची शाळा. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की ही अंगणवाडीची शाळा कमी आणि दारूचा अड्डा जास्त दिसत आहे. या ठिकाणी अ, दारूच्या बॉटल, हे स्टिंगचे, हे पाणी पाऊच, हे सर्व इकडे दाखव, इकडे इकडे दाखव, हे बॉटल्स हे आणि ही आहे अंगणवाडीची शाळा. त्या लहान मुलांच्या याच्यावरती याचे काय परिणाम होतील मनावर, एवढ्या लहान देशाचं भविष्य या ठिकाणाहून घडलं जातं असं म्हणतात. देशाचं भविष्य या ठिकाणाहून घडलं जातं आणि या भविष्याच्या, देशाच्या भविष्याच्या ह्याच्याशी खेळ यांनी या दारूचा अड्डा बनवला आहे. पाहू शकता तुम्ही, हे ग्रामपंचायत कार्यालय मौजे चोंडी अंतर्गत येणार अंगणवाडी आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी प्रकार चालू आहे म्हणतात.